नमस्कार लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेटसाठी दिलेल्या बेल करा अध्यक्ष करा, करा, करा। महोदय मी आ, आज या निमित्ताने एवढच विचारू इच्छितो की जसं वृक्ष लागवडीचं या ठिकाणी अकरा हजार झाडं लागणे हे माझ्या मतदारसंघामध्ये मंगळणा तालुक्यामध्ये झालेलं आहे तर त्यावेळेला एक हजार सुद्धा झाडं तिथे लावलेली नव्हती अध्यक्ष महोदय आणि तिथले सरपंच त्या ठिकाणी त्या वन अधिकाऱ्यांच्याकड ज्या वेळेला तक्रार करायला गेले तर वन अधिकाऱ्यांनी त्या सरपंचाला दोनच म्हणून गाव आहे मंगोडा तालुक्यामध्ये तर त्या सरपंचाला त्या ठिकाणी दम दिला गेला तर अध्यक्ष महोदय त्या जिथं जिथं ज्या ठिकाणी वन विभागाचे अॅक्वार केलेली जिथं येत जिथं झाडं लावायचे आहेत ज्या ठिकाणी झाडं लावलेली आहेत तिथं पानवटे सीसी डॅम चेक डॅम मातीचे हे जी करायची जी नुसते हे कागदावरतीच केलेले आहेत अध्यक्ष मोदय आणि हे कागदावरती करून त्या वन्यजीव प्राण्यांचं त्या ठिकाणी जिथं पाणी टँकरनी आहे तिथं पांतळे न करता त्या ठिकाणी टँकरचं बिल काढलं जात आहे ते पांतळ्याच पिल काढलं जात आहे अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टीचा या सीसीटी सीसीटी टी चेकडॅम माती तिथले आतले असणारे पानवटे हे न करता बिल उचललेले आहेत हाही मोठा घोटाळा आहे तर माझी मंत्री महोदयाने आपल्या मार्फत विनंती आहे या सगळ्या कामांची खाते चौकशी करून अध्यक्ष महोदय फोटो सुद्धा या ठिकाणी मी आणलेले सन्मान्य सदस्यांनी बऱ्याच कामाचा उल्लेख केलेला आहे त्यांच्याकडे जे जे पुरावे असतील ते त्या ठिकाणी माझ्याकडे पाठवावेत पुन्हा मी सांगतो की सुक्ष्म पद्धतीने त्या ठिकाणी तपासणी करून जे घटक त्याला जबाबदारी असतील त्या सर्वांवर कार्यवाही करण्यात येईल पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज हा तुमची सात आमची